नमस्कार मंडळी, मजेत आहात ना? नक्कीच सर्व ठणठणीत असणार. चला, आज बघूया की सफरचंद साली सकट खायचे की साल काढून. An apple a day keeps doctor away ही म्हण अगदी खरी आहे. सफरचंद खाऊन तुम्ही स्वतःला आजारांपासून दूर ठेवू शकता. सफरचंद साली सकट खाल्ल्यास तुम्हाला अधिक फायदे होतील. सफरचंद खाणे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहे. तसेच सफरचंद वजन कमी करण्यास मदत करते. यामध्ये असलेले पेक्टिन आतड्यासाठी चांगले असते. सफरचंद खाण्याचे मुख्य फायदे: रोगप्रतिकार शक्ती वाढवते, हृदयरोगाचा धोका कमी करते, वजन नियंत्रित ठेवते, पचनशक्ती सुधारते, मेंदूचे आरोग्य सुधारते, कर्करोगाचा धोका कमी करते. अशाच नवीन माहितीसाठी निसर्गप्रेम हे चॅनल सबस्क्राईब करा. हसत रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.